तू ही रे माझा मितवाच्या आजच्या एपिसोडची सुरुवात एका जबरदस्त ड्रामा आणि ईश्वरीच्या स्वाभिमानाने होते. ईश्वरी मामींच्या खोलीत येते आणि थेट त्यांच्या डोळ्यात बघून विचारते. मामींनी जे काही कारस्थान रचलं होतं ते ईश्वरीने ओळखलं आहे. ईश्वरी ठामपणे बोलते, मी जेव्हापासून या घरात आले ना तेव्हापासून हे तुमचं काय सुरू आहे हे मला चांगलंच कळतंय. फक्त मी गप्प बसते म्हणून तुम्ही मला मूर्ख समजू नका. ईश्वरी मामींना जाब विचारते की शोरूममध्ये तिच्या आईचा फोटो मामींनीच खराब केला होता आणि तिला मुद्दाम तिथे वस्तू ठेवायला लावून अडकवलं होतं. हे ऐकून मामींचा पारा चढतो. त्या ओरडून म्हणतात, खोटं हे सगळं. पण ईश्वरी आता गप्प बसणारी नसते. ती मामींना आरसा दाखवते. तेव्हा मामींचा खरा चेहरा बाहेर येतो. त्या अत्यंत रागाने आणि तिरस्काराने ईश्वरीला बोलतात, आज एक गोष्ट सांगतीये ती लक्षात ठेव. ही बळजबरीची सूनबाई हे घर सोडून कधीच कुठेच जाणार नाहीये, कारण हे घर, हे कुटुंब माझी पण आहेत. ईश्वरी मामींना हे सुनावते. मामी ईश्वरीला टोमणा मारतात, कशाच्या बळावर उड्या मारतेस ग? अर्णव तुझ्याशी कसा वागतो हे दिसत नाहीये का? तू अर्णवला नकोशी झालीयस, त्याच्या लायकीची नाहीयेस तू. त्याच्या वागण्यातून तुला कळत नाहीये का? ईश्वरी अतिशय शांतपणे पण आत्मविश्वासाने उत्तर देते, त्यांच्या वागण्यातून काय कळतंय त्याचे अर्थ तुम्ही काढत बसा, पण त्यांना माझ्याबद्दल काय वाटतं, त्यांची मला किती काळजी आहे हे मला चांगलंच माहिती आहे आणि आमच्या नात्याला तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाहीये, बळजबरीच्या मामे सासूबाई. हे ऐकून मामींना धक्काच बसतो. ईश्वरी त्यांच्या हातात प्रेमाने चहाचा कप देते आणि चहा प्या असं म्हणून एक जिंकेला स्माईल देऊन तिथून निघून जाते. मामी रागाने फणकारत उभ्या राहतात. दृश्य बदलतं आणि आपण येतो अर्णव आणि ईश्वरीच्या बेडरूममध्ये. अर्णव फोनवर कोणाशी तरी बोलत असतो, तेवढ्यात ईश्वरी येते. ती अर्णवला फोनमध्ये त्याचेच फोटो दाखवते. ईश्वरी लाजून आणि कौतुकाने बोलते, सर बघा ना, हलव्याचे दागिने घातलेले तुमचे फोटो किती सुंदर आलेत. हलव्याचे दागिने घातलेला एखादा पुरुष इतका शानदार दिसू शकतो हे मला माहितीच नव्हतं. अर्णव थोडा अस्वस्थ होतो, पण ईश्वरीच्या बोलण्याने त्याच्या मनात नक्कीच काहीतरी हलतं. ईश्वरी हळुवारपणे बोलते, सर एक सांगायचंच राहून गेलं, thank you हां. अर्णव आपला ॲटिट्यूड दाखवत बोलतो, तुझ्यासाठी नाही केलंय मी, जे काही केलं ते माझ्या ताईसाठी केलं, तिला पैज जिंकायची होती म्हणून. ईश्वरी हसून त्याला पकडते, हो पण दागिने घालायची इच्छा तर माझीच होती ना. अर्णव चिडून बोलतो, हे सगळं तुझं प्लॅन होतं का? मी नको नको म्हणत होतो पण तू हट्टाला पेटल्यासारखं का वागलीस? ईश्वरी त्याला आठवण करून देते की तिने तर नकारच दिला होता, उलट अर्णवनेच हट्टाने दागिने घातले. त्यांचं हे तू तू मयमय खूपच गोड असतं. शेवटी ईश्वरी बोलते, बरं सर हे सगळं सोडा, उद्या मकर संक्रांत आहे, तुम्ही आत्तापासूनच माझ्याशी गोड बोलायची प्रॅक्टिस सुरू करा बघू. अर्णव रागात काही गरज नाहीये असं बोलतो, पण ईश्वरीला माहितीये की वरून नारळासारखा कडक दिसणारा तिचा नवरा आतून खोबऱ्यासारखा मऊ आहे. पुढच्या दिवशी सकाळी वाड्यात आनंदाचं वातावरण असतं. डायनिंग टेबलवर सगळेजण पतंग आणि मांजाची तयारी करत असतात. आकाश उत्साहाने येतो आणि बोलतो, कमॉन गाईज, आज टेरेसवर जाऊन काईट फ्लाइंग करायचंय. मामा आपल्या गावरान स्टाईलमध्ये त्याला थांबवतात, काईट फ्लाइंग तू कर, आम्ही पतंग उडवणार. सगळेच हसतात. मामा ईश्वरीला विचारतात, ईश्वरीजी यावर्षी संक्रांतीला तुमच्या हातचे तिळाचे लाडू आहेत वाटतं? ईश्वरी लाजून होकार देते. अर्णव पण तिथेच असतो. आकाश सांगतो की उद्या बंगलो कॉलनीत Kite flying competition आहे म्हणून आज प्रॅक्टिस करायची आहे. ईश्वरी निरागसपणे विचारते, संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी का कॉम्पिटिशन? तेव्हा मामा पुन्हा एकदा सिक्सर मारतात, अगं मकर संक्रांतीच्या दिवशी सगळे आपापल्या आनंदासाठी पतंग उडवतात, तिथे स्पर्धा नको असते म्हणून दुसऱ्या दिवशी.
मामा पुढे सुचवतात की अर्णवला पण प्रॅक्टिससाठी घेऊन जा. मामा अर्णवला टोमणा मारतात, "अरे अर्णव, प्रॅक्टिस केली की काहीही उडवता येतं, पतंग काही चीज आहे." अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघतात. एक हळूवार क्षण. आता येतो एपिसोडचा सर्वात रोमॅन्टिक भाग. किचनमध्ये संक्रांतीची तयारी सुरू असते. मामांनी एक स्पर्धा लावली आहे, कोणाचे लाडू बेस्ट होतात. मामा आणि आकाश एका टीममध्ये आणि ईश्वरी आणि अर्णव दुसऱ्या टीममध्ये. ईश्वरी भराभर सुंदर गोल लाडू वळते. मामा तिला चिडवतात की मी जिंकलो होतो मागच्या वेळी. अर्णव मात्र स्ट्रगल करत असतो. त्याच्या हातून लाडू नीट वळला जात नाहीये, मिश्रण हातातून निसटते. ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने बघते. ती त्याला मदत करायला पुढे येते. ईश्वरी हळूच अर्णवच्या हातावर आपला हात ठेवते. अर्णव तिच्याकडे बघतो. ईश्वरी बोलते, "सर, हे बघा, हे मिश्रण आहे ना, असं घट्ट हातात धरा." ती आपल्या नाजूक हातांनी अर्णवच्या बळकट हाताला आधार देते आणि लाडू वळायला शिकवते. या स्पर्शाने अर्णव काही क्षण स्तब्ध होतो. बॅकग्राऊंडला अतिशय सुंदर गाणं वाजतं, "Tu Hi Re Maza Mitwa". ईश्वरी त्याला समजावते, "सर, तीळ आणि गूळ एकत्र येण्यासाठीच असतात. या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि मग लाडू वळा, म्हणजे लाडू फुटणार नाही." ती अर्णवच्या डोळ्यात बघत मनापासून बोलते, "सर, आपल्या दोघांचे हात लागल्याशिवाय कुठलीही गोष्ट चांगली होत नाही. फक्त फक्त थोडं समजून घ्यायला हवं. स्वतःबद्दलची आणि समोरच्याबद्दलची गलतफहमी दूर केली ना की फक्त लाडूच काय, सगळ्या गोष्टी मनासारख्या होतील." अर्णव तिच्या डोळ्यात हरवून जातो. तिच्या स्पर्शाने आणि शब्दांनी त्याची चिडचिड कुठल्या कुठे पळून जाते आणि त्यांच्या हातांच्या उबेने एक परफेक्ट गोल लाडू तयार होतो. ईश्वरीच्या गालावर खळी पडते आणि अर्णवच्या चेहऱ्यावर एक समाधान येतं. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की राकेश एका काळोख्या रूममध्ये षडयंत्र रचत असतात. राकेश मामींच्या हातात गुळ रेवडीचा बॉक्स देतो आणि सांगतो, इंदोरी जिलेबीसाठी स्पेशल भांग घातलेल्या रेवड्या आणल्यात. आज भांग खाऊन आउट ऑफ कंट्रोल झालेली ईश्वरी बघायची आहे आपल्याला. मामींच्या चेहऱ्यावर एक दुष्ट हास्य येतं. आता ही विषारी रेवडी ईश्वरीपर्यंत पोहोचणार का? आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.